हा सुरक्षा सप्ताह आज याचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु आमचं तर म्हणणं असं आहे की आम्ही प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक दिवशी सुरक्षा सप्ताह आहे हे लक्षात घेऊन आपलं जीवन अनमोल आहे, आपल्यावर आपल्या कुटुंबाचं सर्व भवितव्य अवलंबून आहे, भविष्य अवलंबून आहे आणि त्यासाठी आपल्या कुटुंबाचा विचार करता, आपल्या आईवडिलांचा विचार करता, आपल्या मुलाबाळांचा विचार करता, त्यांच्या भविष्याचा विचार करता प्रत्येकाने वाहतुकीच्या नियमाचं जर पालन केलं तर अपघात निश्चितच टळू शकतात आणि अपघाताला शंभर टक्के आळा बसेल. यामध्ये अपघात अपघातामध्ये लहान लहान गोष्टी आहेत. आपले वाहन चालवित असताना आपण डाव्या बाजूचाच वापर केला पाहिजे. प्रत्येक जे टू लेन आहेत त्याच्यामध्ये जे वाहन चालतात त्याचं डाव्या साईडला आपण चाललं तर ज्या आपल्या पाठीमागून येणाऱ्या वाहन चालकांना त्यांना राईट साईडनं त्यांना ओव्हरटेक करून नंतर त्यांना पुन्हा डाव्या साईडला आलं पाहिजे. हे नियम आहेत. Police act, motor vehicle act वेगळं आणि मोटर व्हेकल रूल्स वेगळे. रूल्सप्रमाणे जर आपण चाललो तर निश्चितच आपण अप अपघाताला आळा घालू, याच्यामध्ये काही दुमत नाही. यासाठी आम्ही सुरक्षा सप्ताहाच्या दरम्यानमध्ये पंधरा दिवसाचा पंधरवाडा आहे. जिल्ह्यामधल्या प्रत्येक कॉलेजला जाणारा रूल्स आहेत त्या कचक त्या किचकट आहेत असं समजून ते मुलं जात नाहीत आणि ते लायसन्सपासून वंचित राहतात आणि लायसन्स त्यांच्याकडे नसल्यामुळं ते स्वतःच्या आयुष्याचा वाटोळं करतात आणि जे अपघात झालेल्या त्या त्या मुलांचं त्या लोकांचं पण त्याच्यामध्ये आयुष्याचा वाटोळा होतो. आणि अपघातामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक हे लायसन्स समोरच्या व्यक्तीकडे आहे किंवा नाही हे पाहतात आणि इन्शुरन्स आहे किंवा नाही हे पाहतात. त्याकडे लायसन्सला आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत.
सर, सुप्रीम कोर्टाचा आदेश असताना हेल्मेट वापर ब- नियमात होत नाही आणि काही आपले स्वतः कर्मचारी याचं पालन करत नाही, यासाठी आपण काय करणार?
नाही, यासाठी आमच्या पोलीस महासंचालक साहेबांनी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबा साहेबांनी दक्षता घेतलेली आहे. आणि हेल्मेटच्या वापरबद्दल याच्यामध्ये मी आपल्याला बोलू इच्छितो की जेव्हा महामार्ग म्हणजे नॅशनल हायवेवर आणि स्टेट हायवेवर येतो त्यावेळेस त्याला बंधनकारक आहे. शहरामध्ये जे श शहर आहेत, सिटी आहे, त्याच्यामध्ये हेल्मेट वापरणं बंधनकारक नाही, परंतु स्टेट हायवेवर आणि नॅशनल हायवेवर आल्यानंतर त्याच्यावर बंधनकारक आहे. त्यासाठी आम्ही लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी जागोजागी तुमचे हेल्मेटचे कॅम्प लावून एक तर दंड भरा किंवा हेल्मेट घ्या. जे दंड आहे हेल्मेटला ते पाचशे रुपये आहे आणि हेल्मेटची किंमत पण पाचशे रुपये आहे. त्यासाठी आम्ही या माध्यमातून जनजागृती करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आपण अ, महामार्गाचे अ, प्रभारी आहात आणि यासाठी रस्ते नादुरुस्त असल्याने आपण बी एम सीला मग बांध सार्वजनिक बांधकामांना कधी हे केले का तक्रार की बाबा हे रस्त्यासाठी, रोडसाठी जे खड्डे पडलेले आहेत?
बरोबर आहे, याच्याबद्दल आम्ही बराच तुमचं पत्रव्यवहार केलेला आहे त्यांना आणि त्या माध्यमातून त्यांनी पण त्याला कॉग्निशन घेतलेलं आहे. नुकतंच आम्ही माननीय कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली होती, त्याच्यामध्ये जे आशमा ब्रिजचं जे तुमचं डायग्राम झालेलं आहे, आर्किटेक्ट आहे, ते चुकीचं आहे आणि त्यामुळे अपघात होतात असं त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर कलेक्टर साहेबांनी आम्हाला आदेश दिलं आणि मला आम्हाला नॅशनल हायवेला आणि बी एन सीला आणि आर टी ओला, तर आर टी ओचे प्रमुख आणि आम्ही आणि नॅशनल हायवे आणि बी एन सीवाल्यांनी येऊन आम्ही रोडची सर्व तुमचं पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी रम्बलर स्टेप्स आणि तुमचं कॅट आईज आणि तुमचं डिव डिवायडर बसविल्यानंतर दर महिन्याला आठ ते दहा अपघाताचं प्रमाण होत होते, परंतु या महिन्यामध्ये एकही अपघात झालेला नाही. यासाठी एक अत्यंत चांगली गोष्ट आहे, ज्यामुळं रम्बलर स्टेप्स आणि कॅट आईजमुळं लोकांना एक दिशा मिळाली आणि अपघात त्याचं वाहनाचं वेग कमी झालं आणि त्यामुळं अपघाताचं प्रमाण कमी झालेलं आहे.
सर, काही ठिकाणी अपघात होतात, त्या बघल्याबरोबर लोक आपण तिथून निघून जातात, काही त्यांना मदत करत नाही आणि अपघात झाल्यानंतर आमच्यावर येईल असा त्यांचं भय राहतात. त्याच्याबद्दल आपण काय?
याबद्दल जनतेमध्ये बरंच आम्ही त्याच्यामध्ये प प्रसिद्धीवर दिलेली आहे. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून त्याला आम्ही बोललेलं आहे की सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्सप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे पण त्याच्यामध्ये अपघातग्रस्तांना मदत करणं हा आद्य कर्तव्य आहे. आणि अपघात झाल्यानंतर ज्याला पिकअप आवर्स म्हणतात, त्या पिकअप आवर्समध्ये जर समजा त्या जखमी कर व्यक्तींना जर आपण प्राथमिक उपचार दिलो तर त्याच्यामध्ये साठ टक्के त्यांचा जीव वाचण्याचं शक्यता असते. त्यासाठी लोकांनी, जनतेने अपघातग्रस्तांना मदत केल्यानंतर आमच्यावर काय येईल हे कोणत्याही प्रकारचं संकोच बाळगण्याचं कारण नाही. सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत आणि सुप्रीम कोर्टाने आणि पोलीस डिपार्टमेंटने सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना तसं निर्देशित दिलेले आहेत. आता पूर्वी होत असेल, परंतु आता कोणत्याही वैद्यकीय अधिकाऱ्याकडं ते एम एल सी करू शकतात आणि ते माहिती देऊ शकतात आणि ते अपघातग्रस्तांना त्यांनी मदत करावी, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं काही प्रॉ प्रॉब्लेम किंवा त्यांना काही त्रास होणार नाही, हे याने कायद्याची तशी सुप्रीम कोर्टाची आदेश आहेत तसे.
सर, आज रोड सप्ताह सुरक्षता हे झालेलं उद्घाटन किती दिवसात आणि कुणाच्या हस्ते झालं सर?
आज जे उद्घाटन जे सुरक्षा सप्ताहाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे, अर्धापूरचे तहसीलदार साहेब त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे देशमुख साहेब, डी वाय एस पी साहेब होते. प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूरचे प्रथम नागरिक प्रणिताताई सरोदे होते. त्यानंतर तुमचे जिल्हा परिषद शिव धापकरकर साहेब होते.
पंचायत समितीचे सभापती मॅडम स्वामी मॅडम पण होत्या, त्याच्यामध्ये शंकरराव चव्हाण कॉलेजचे भोपाळे सर होते, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील पण होते. या सर्वांनी आणि ना अर्धापूरच्या पब्लिकनी आणि मुलांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलं. त्यांनी सर्व कार्यक्रम बसून त्यांनी चांगल्या पद्धतीनं ऐकलं आणि यावरून त्यांनी जर आपल्या मित्रांना आणि मुलांना किंवा आपल्या पाहुण्यांना जाऊन त्यांनी हे जर त्याला त्यांनी तीन तिथं प्रसार आणि प्रचार केला तर त्याच्यामध्ये नक्कीच आणखीन आम्हाला चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती होईल आणि अपघाताच्या प्रमाणाला आळा बसेल.
सर, नशामुक्तीसाठी थोडंसं एक आखरी मेसेज, नशामुक्तीसाठी मेसेज, मुलांनी जे गाड्या चालवतात वाहनावर आणि नशा करतात त्यासाठी आपण काय म्हणणार?
हां हां अपघाताच्या प्रमाणात जे अपघात होतात आणि अपघाताच्या प्रमाणामध्ये रिसर्च केल्यानंतर असं झालेलं निष्पन्न झालेलं आहे की दारू पिऊन जे वाहन चालवतात त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के अपघात हे दारूच्या नशेमुळे झालेले आहेत आणि त्यामुळं शासनानं त्याच्यावर गंभीर दखल घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये दारू पिऊन जर गाडी तुम्ही चालवत असाल तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होणार, एफ I R फाटणार, त्याच्यामध्ये शिक्षा आहे, दंड आहे. त्यामुळं लोकांनी दारू पिऊन वाहन चालवू नये, का तर त्याच्यामध्ये आणखीन राज्य शासन आणि केंद्र शासन फार जास्त त्याच्यामध्ये गंभीरतेने घेत आहे. तुम्हाला याची जाणीव आहे की मी दारू पिऊन वाहन चालवणार आहे, त्यामुळं आणखीन गंभीर अपघात होतील या गोष्टीची जाणीव असताना तरी पण तुम्ही जर दारू सेवन करून जर गाडी चालवलात त्यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासन अत्यंत गंभीर आहे आणि त्यासाठी कडक कायदे करणार आहे. त्यासाठी सर्वांनी दारू पिल्यानंतर वाहन चालवून स्वतःचं बी त्यांनी नुकसान करून घेऊ नये आणि त्यांच्यासमोर इतराचं पण त्याच्यामध्ये जीव जाऊ शकतं किंवा नुकसान होऊ शकतं. या गोष्टीकडं ज्यांनी जर दारू पिलं तर गाडी चालवण्यासाठी त्यांनी टाळावे आणि जर दारू पिल्यानंतर कोणत्या प्रकारचं वाहन चालवणं ही आमची विनंती आहे.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.